महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
ज्या ज्या लोकांना साखर कारखाना झाल्याने जो काही त्रास होणार आहे, बाधित होणार आहे, इथला जो वर्ग जो आहे, त्यामध्ये राजुरी गाव असेल किंवा इथं उचकडक असेल, गुंजळवाडी असेल, बेला असेल, याच्या व्यतिरिक्त जे मंडळी या ठिकाणी आलेले आहे का, ज्या मंडळींना जे म्हणणं मांडायचंय त्यांचं मांडणं जरूर ऐकलं पाहिजे, पण नाही ते इथं हस्तक्षेप करण्यासाठी जे मंडळी आहेत त्यांना तुम्ही रोखायचं तुमचं काम आहे.
आमचं म्हणणं काय?
तुम्ही पहिल्यांदा त्यांना बाजूला करा.
कुठे इकडचे लोक आले, कशासाठी आले?
आता शिंदेवाडीचे
तुम्ही ऐका, ऐका, तुम्ही पहिल्यांदा ही जी सुनावणी आहे ती सुनावणी रद्द करावी आणि पुढील 30 दिवसाचा कालावधी देऊन सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत त्या 10 किलोमीटरच्या परिघामध्ये येणाऱ्या त्यांना पत्र द्यावं, 30 दिवसाचा कालावधी द्यावा आणि परत फेर सुनावणी ठेवावी, एवढंच या निमित्ताने सांगतो.
शिंदेवाडीचे लोक कशासाठी आले? मॅडम सांगतील उत्तर आम्हाला. अजिबात नाही मॅडम, आम्हाला डिसिजन देतील काय द्यायचं ते.
पुढच्या सुनावणीत मांडा.
तुम्ही कारखान्याविषयी अजिबात आम्हाला कल्पना द्यायची नाही, अजिबात कारखान्याविषयी ऐकायची आमची मनस्थिती नाही. मॅडम उत्तर देतील काय द्यायचं ते. तुमची माहितीची गरज नाही आम्हाला. तुमच्या पुढच्या आम्ही आहोत, कारखान्याची माहिती घेणार आहे.
कारखान्याची माहिती नाही.
हा, अजिबात देऊ नका माहिती.
मॅडम, आता एकच विषय, फक्त तुम्ही 3 दिवसाचा कालावधी देऊन हे
मॅडम उत्तर देतील.
सुनावणी ठेवा.
हा, मॅडम उत्तर देतील, बाकी कोणी उत्तर द्यायचं नाही, अजिबात नाही.
इच्छा नाही.
सरांनी एक नामांकित कंपनीवर
सरांनी सांगितलं त्याचं विश्लेषण करू नका. सरांनी काय सांगितलं त्याचं विश्लेषण अजिबात करू नका तुम्ही. मॅडम उत्तर देतील. अजिबात नाही.
पुढच्या सुनावणीत मांडा.
हा, मॅडम देतील उत्तर काय आम्हाला द्यायचं ते.
मला दुसरी एक गोष्ट सांग.
मॅडम, तुम्हाला सांगितलं फाईल दाखवतो, तर मला फाईल पाहायला मिळाली नाही.
नाही, तुमची विषय संपला. नाही, विषय संपला.
ते बसलेत, काय सांगाल कशासाठी?
कारखाना न होण्याचं कारण म्हणजे इथं सगळे शेतमजूर आहे आणि शेजारीच आमची वावर आहेत. आमचं जनजीवन सगळंच त्याच्यावरती अवलंबून आहे. ज्यावेळेस साखर कारखाना तिथे होईल ते सांडपाणी आमच्या ओढ्याला सोडलं जाईल. ओढ्याला सोडलं की विहिरींना त्याचं पार्क्युलेशन होणार. मग ते पाणी दूषित होऊन आज सगळं शरीर म्हणजे आजारीच पडणार ना प्रत्येकजण. सगळ्यांच्या कुटुंबावर परिणाम होणार त्याचा. आणि सगळ्या महिला कामाला जातात. तिथंच गेलं म्हणजे सगळीकडून वास येणार, हे होणार, काम पण होणार नाही शेतीत गेल्यानंतर महिलांना. बाकी काय नाही.
तुम्हाला काय वाटतंय हो?
तुम्ही या ठिकाणी सर्वजण इथं स्थानिक शेतकरी बसलेले आहेत आणि सगळ्यांच्या हातामध्ये तुमच्या काळे झेंडे दिसत आहेत. नेमका तुम्ही रस्ता का अडवलाय?
आम्हाला एक महिन्यापूर्वी कळाले का आपल्या दावणमाली पायथ्याशी कारखाना होणार आहे, साखर कारखाना. आणि ज्यावेळेस त्यांची तारीख होती, मला वाटतं जनसुनावणीची 14 तारीख, ती त्या टायमाला ती नाही झाली ना आज परत त्यांनी तारीख दिलेली आहे 4 तारीख. पण ही तारीख इथल्या पब्लिकला किंवा इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कोणालाच माहिती नाही. ही स्थानिकांना कोणालाच माहिती नाही. तरी बाहेरून इकडून तिकडून किंवा इतर तलाठी कार्यालयाकडून बाहेरगावावरून कळाली का आज जनसुनावणीची तारीख आहे. आणि या ठिकाणी जो कारखाना होणार आहे या ठिकाणी जवळच फॉरेस्ट आहे, टेलिस्कोप जवळच आहे. या ठिकाणी द्राक्षे, डाळिंबाच्या बागा आहे, सर्वसामान्य शेतकरी त्याची उपजीविका भागवतो. आणि तरी या ठिकाणी कारखाना येऊन ते प्रदूषण किंवा बाकीचे काय काय असतील गोष्टी या सगळ्या घडणार आहे. येणारा जाणारा जो रस्ता आहे हा त्या कारखान्याच्या लायक पण नाही. हा रस्ता शेतकीयाचा आहे का त्याच्यावरून गाड्या जाऊ शकत नाही बा कारखान्याच्या एवढ्या मोठाल्या. पण पहिली गोष्ट आम्हाला ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नको आहे, कारण आज ह्या ठिकाणी सगळे शेतकरी राहतात, सगळे गरीब शेतकरी. दुसरा प्रश्न असा आहे का राजुरीमध्येच नगर पुन्हा आहे, नगर मग कल्याण हायवे जातो, एक चाकण ते शिर्डी एक समृद्धी हायवे जाणार आहे, दुसरा एक कल्याण ते नागपूर लातूर तो एक समृद्धी हायवे होणार आहे. म्हणजे दुसरं एक 2 कॅनल राजुरीतून गेलेले. पहिल्यांदा शेतीची पूर्ण चिरफाड झालेली आहे या ठिकाणी. आणि राहिलेल्या शेतीत जर तुम्ही आणून एखादा कारखाना बसवत असाल, तिथला जो परिसर स्वच्छ आहे किंवा राहण्याजोगी जागा योग्य आहे त्या ठिकाणी जर तुम्ही अजून जर सांडपाणी अमुक तमुक बाकीच्या गोष्टी जर तुम्ही करणार असाल तर हे आम्हाला कदापि मान्य होणार नाही. यासाठी आम्ही प्रखर विरोध करू. कुठल्याही तयारीला आमची जायची तयारी आहे.
लेटर पोहोचले की विचारा बरं इथं आमच्या सरपंचाबद्दल माऊली विचारा त्यांना लेटर पोहोचलं का?
मान्य आहे. नाही,
तुम्ही सरकारी अधिकारी का नाही? तुम्ही खरंच बोललं पाहिजे जनते संघ, बरोबर आहे. तुम्ही का खोटं बोलले?
तुम्ही सामील झालेत का काय त्यांना?
ऐका ना,
कारखान्यावाल्यांना सामील झालेत का काय तुम्ही?
ऐका ना माझं, तुम्ही खोटं का बोलले? याचा अर्थ इथं सगळं खोटं चाललंय ना.
खोटं का बोलताय तुम्ही आमच्याशी?
कुठलं खोटं कुठलं
समाजाशी का खोटं बोलताय तुम्ही?
काय तुम्ही जाहिरात कुठं दिली?
बघ
ही जनता काय ऐकत आणि तुम्ही काय बोलले?
काय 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 बस तुम्ही बोला, मी बोलतो.
14च्या 14 गावांना हे बघा, तुम्ही खोटं बोलले आमच्या संघ.
ऐका, तुम्ही ग्रामपंचायतीचा पत्र दिला नाही ना, ग्रामपंचायतीचा पत्र द्यायचा तर सुनावणी ठेवताय, लोकांना अंधारात ठेवून.
सगळे
लोकांना अंधारात ठेवून अशा पद्धतीने सुनावणी घेता येणार नाही.
बरं, आता एक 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 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं माझी विनंती आहे. हा, मी बोलतो. आपल्या सगळ्या
हॅलो, ऐका, याच्यासाठी साहेब सगळ्यात महत्वाचा विषय, गावामधून गावाच्या जवळ नोटीस लावा लागतो, बोर्ड लावा लागतो, 3 दिवस लागतो. लावला का तुम्ही?
आम्हाला मान्य आहे, दिनांक 30/4/2025 रोजी आम्ही स्वतंत्र ग्रामपंचायतीला पत्र दिलं होतं.
दिला, पण ते 30, ऐका, तुम्ही त्याचे जे केलं ना, ती 30 5ची होती, 30 5ची.
एक ऐका, मी बोलतो. बरं, तुम्ही जर बोला नाही तर मी तर बोलतो. तुम्ही बोला नाही तर मी बोलतो.
बरं, बोला साहेब, बोला.
आम्हाला मान्य आहे, 30/4/2025 ला पहिल्या सुनावणीसाठी आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतंत्र पत्र दिलं, ते कम्युनिकेशन केलं, संपर्क केला, त्याच्या पोच आम्ही घेतल्या. त्यानंतर काही कारणास्तव माननीय जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडून ती सुनावणी रद्द करण्यात आली. त्यानंतर फेर सुनावणीची सूचना आम्ही त्या पेपरमध्ये, लोकसत्ता दैनिक यामध्ये वितरित केली होती. परंतु त्याची दुसरी कल्पना जी आहे, ग्रामपंचायतीला मात्र ते आमच्याकडून कळवण्यात आलेलं नव्हतं. एक एक मिनिट, बरोबर आहे, हे मान्य करतो आम्ही,
बस एवढाच मुद्दा आहे, बाकी काहीच नाही.
ऐका, मान्य करतो.
साहेब, गेटवरती काय म्हणले तुम्ही आता मला सांगा. गेटवरती तुम्ही काय सांगितलं आम्हाला सांगा.
जरा आता शांत व्हा.
सगळ्यांना कळवले म्हटले आम्हाला तुम्ही बोलले म्हणून.
तुम्हाला जर बोलायचं तर आपण दिवसभर इथे बसू शकतो, परंतु जर तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर आमचा ऐकून घ्या.
हा, ठीक आहे ना, ऐकतो ना मॅडम आम्ही. मग खोटा नका बोलू, एवढंच म्हणणं आहे.
इथे कोणी खोटं बोलायला नाही आहे आणि इथे खऱ्या गोष्टी करण्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत.
ठीक आहे मॅडम, बोला बोला साहेब, बोला सर.
आपला एक मुखानं आपण फेर सुनावणी घ्यावी हे मत आपण मांडलेलं आहे. त्याचबरोबर या प्रकल्पाला विरोध आहे ही आपण मांडलेलं आहे. परंतु आता जसं सुरेश पाटील साहेबांनी काल आम्हाला ऑफिसला येऊन निवेदन सादर केलं, त्यामध्ये आजूबाजूच्या सर्व ग्रामपंचायती आहेत, लोकांच्या ग्रामस्थांच्या त्याच्यावर स्वाक्षरी आहेत, असं निवेदन आमच्याकडे प्राप्त झालेले आहे. त्याची तर आम्ही दखल घेतलेली आहे, ते रेकॉर्डवर घेतलेलं आहे. परंतु आज आपण जी सुनावणी पुढे ढकलायची ही मागणी केलेलीच आहे. परंतु आता उपस्थितापैकी आज आणखी कोणाला काही मत मांडायचं नसेल, जे आता आपण मांडलं, त्यानंतर माननीय अध्यक्ष महोदयांना मी सांगतो की बाबा आजच्या सुनावणीचं कामकाज त्यांच्या परवानगी त्यांचं मनोगत व्यक्त होईल आणि त्यानंतर आजची जी सुनावणी होती भले आपण ती रद्द करावी किंवा पुढे ढकलण्यात यावी ही जी मागणी केली आहे, परंतु आजच्या सुनावणीचं कामकाज हे माननीय अध्यक्ष महोदय यांच्या मनोगतानंतर पूर्ण होईल ही मी त्यांना विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.